तुम्ही खबर असा साधारण दोन दिस पहिली दोन दिस पहिली आमचे काले पंचायतीचे काले पंचायतीचे सरपंच नरेंद्र नर गावकर आणि त्यांची टीम म्हणजे चौक जणांची टीम गंगाधर बाळो आणि संगवी मला खबर ना की सरपंचान रिझाईन झालं म्हणून हा ऐकला बट आय डोंट नो एक्झॅक्ट बट एनी हाव म्हणजे चौगाय आमचे आलवारीस आलवारीस आणि केरकर बाबा बरोबर प्रेस कॉन्फरन्स घेतली थं पणजे वचून समेर खंच घेतली आणि त्याचा निषेध करपाक लागून आम्ही हांगा बसल्या निषेध इतल्याच खातीर की काले पंचायतीचे हे रुलींग जे बॉडी आसा हे चौगी खंय तरी खरीजे वचं प्रेस घेतात त्या प्रेसा म्हणटा की आमची जे वाईड जे वाईड लाईफ सेंच्युरी पण जे प्रोजेक्ट येतात ते बंद करचे गव्हर्मेंटात म्हणजे करपाक घेतला ते फॉर एक्झाम्पल थंय टुरिस्टिक एक प्रोजेक्ट घेऊन आसा मेन म्हणल्यार डबल ट्रेकिंग चालू जाल्या आणि कुळी एक प्रोजेक्ट जाऊ असे विंगड विंगड प्रोजेक्ट असा हे बंद हे बंद म्हणून करून प्रेस घेतल्या आम्ही निषेध इतल्याच खातीर करतात कर की आमची आमची पंचायत बॉडी जे चौघ जण केले त्यांर नांटायर काले गाव म्हणजे साधारण एटी पर्सेंट लोक हे व्हालड लाईफात रावता आणि तू जर अशी समज जर प्रेस घेऊन समज जर तू व्हाडलायफा सांगता की ते सगळे बंद करत खूप ऑर्डर जाऊन ऑर्डर आणि वच आम्ही खंय वच म्हणजे आम्ही निषेध इतल्याच खातीर करता की तुम्हाला खबर असा आमच्या सात वार्ड असा आणि सातही एकले एकलो मनीस हांगा आपला एक्चुअली प्रेस घेऊन फाटले कारण जे दिसा प्रेस घेतली हा साधारण दहा वर्ष पंचायतीक राहिला पाच वर्ष सरपंच म्हणून आता माझे मिसीस असा सो पंचायत म्हणून वयतगीर पंचायत म्हणून वैद्यकीय प्रॉब्लेम असा असा की सगळे भेटून इनवॉल्व्ह काय कि आता तिक का खबर ना आमदे सूरज आजचा सरपंच असा आणि आताचं प्रेजेंट पंच असा ते खबर ना असे आता आमचे कृष्णा मामा कृष्णा देसाई खबर असा की ह्या फॉरेस्टापासून पासून भरपूर स्टडी असलेले मनीस ते कारण साधारण वीस वीस बावीस वर्ष ते आयज ते केसी हाताळतात आणि ते म्हणजे व्हालड लाईफ आणि रिजर्व फॉरेस्टाचे सगळे तो सांभाळत तसेच पगरमाळा वेल्यान चला कष्टीच्या गंगाधरा वाढच्या आता निषेध इतल्याच खातीर करता की तुम्ही पण जे समजा की त्यांनी इंडिव्हिजल असे की ती पंचायत असे म्हणून न्ही कारण पंचायतीचे पण हे सगळे जे लोक असा हे सगळे लोकांनी सगळी जबाबदारी ते त्यांच्या चोगाचेर सोडलेली कडेन ना तुम्ही कितीही करतले आणि खूपही किती उलतले आणि कडेन सोसून घेतले ना कदापी शक्य जाऊचे ना खास करून हे कित्याक लागून सांगता की हे कळपाक जाय की की बाबा त्यांच्यानी व्हालड लाईफ म्हणतात हे वायल्ड व्हाईल्ड आसा गंगाधर म्हणजे टोटल व्हालड लाईफ तेगे वाड्या वेल मनीस आयला तर सगळे टोटल व्हाईड लाईफ पडता पकोर्मळ सगळे व्हाईड लाईफ कार्यामळ सगळे व्हाईड लाईफ हे एन्टायर प्रॉपर्टीज म्हणजे सगळे राहता त्या व्हालड लाईफा खात जर आमची हे रिप्रेझेंटेटीव पणजी वसून आल्वार दिसा सारख्या बरोबर केरकरा बरोबर सारख्या बरोबर अशी तरी इंटरव्ह्यू घेतात आणि अवेअर करता सरकारा सरकार चॅलेंज करता सरकाराले प्रोजेक्ट बंद उलयता जे हे बरोबर न्ही आणि त्याचं निषेध म्हणून आम्ही एक प्रेस घेतला मुद्दम खास करून घेतल्या कारण गोयभर लोकांना की हे चौघी जण पंच झाले म्हणजे हो सगळं तालेगाव त्यांच्या कडे आम्ही सोडलेले कडे ना तालेगावच्या अशी आमचे जाणकार कितलेशेच मनीस आहात जे मनीस आयज पर्यंत या वाईल्ड लाईफ सेंच्युरी रिझर्व्ह फॉरेस्ट लागून आयज पर्यंत झगडतात त्याच पर खात आम्ही आयज प्रेस करून घेते आमच्या सेंच्युरी घेतात आणि जर किंवा बाकीचे असा इफेक्ट किती जाऊक शकता काले वाटाव एक्झॅक्टली हाँ कि क्लाउड वारिशा ब्लेम करना कारण तेने पैली साकून ये दिला तो एनवायरमेंटलिस्ट तो इच एण सरकाराच्या गोष्टी तो अपोज करता तो पहिली तो करता पर्यंत करता आम्ही कि कर ते किती लागून म्हणना की ज्या पहिली गोया प्रोजेक्ट असा ते बंद करजे तो काम करता पण जे हे चोग जण सा, इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह जे काल्यागावचे तुमकां सांगता आता तो सांगता की हे सगळे प्रोजेक्ट बंद करपाचे प्रोजेक्ट बंद करीती मेंबर कोणी कोणी पावर दिला मोले तांबडो सुरलाचा प्रोजेक्ट बंद करत या चौघ पंचायत कोणी पावर दिला लोकांनी दिला ना दिवना इफेक्ट इतकं जातो फाली सकाळी कदाचित एक खंयचे वायल्ड लायफ इज नॉट ओन्ली फॉर गोवा तो से, सेंटर बोर्ड तेका ते फाली सकाळी समज म्हटले की बाबा ऑर्डर झाली की हे व्हाल्ड पडटा आनी बंद जाऊचे अशें समज म्हटले फाल्यां सकाळी ही ऑर्डर ही ही ऑर्डर नॉट ओन्ली फॉर गोवा ही एंटायर भारताक लागता ऑर्डर फाल्यां सकाळी हांव फाल्यां सकाळी तूं समज कितें थंय मग करपाक गेलो तिसरो मनीस जालो एज पर दीस वॉर्डर हें बंद कर म्हणल्यार बंद जातलें तेन्ना तुमी खंय वयतले फाल्यां सकाळीं आमचो गांव एन्टायर गांव खंय जो आसा तो वायल्ड लायफाक आसा कितेंय जावंक हो शकता वायल्ड लायफाचें तुमकां खबर आसा वायल्ड लायफाचें आमी कितलीं वर्सां जालीं केसी जाली आयज पर्यंत सेटल जायना आनी तो वायल्ड लायफ इज अ टोटली सेंटर इश्यू म्हणजे तुमी आतां तुमी जे पळय हें जें करता आमी इतल्याच खातीर घेतल्या की सरकारान फॉरेस्ट डिपार्टमेंटान आणि सगळे गोंयच्या लोकांनी ग्रही धरची न्ही की हे चौगांनी पय जे बसून पय जे तेंचे बरोबर बसल्या ते अशी न्ही सगळं गाव म्हणून ते बसोना ते मे बी इंडिविज्युअल आसतले आणि सगळे लायक मायंडेड आसा परत खास करून आमचे पंच हांगा बसले कडेन आसा आमी ते कदापी ते आमी मान्यूय करपाना त्या खातीर आमी निशेध करपाक लागून हांगा बसल्या कितें डिसिजन घेता बबन जो आसा जो तुमचो सरपंच आसा तो तुमकां विश्वासांत घेतना कारण भारतीय जनता पक्षाची पंचायत आसा तुमी भारतीय जनता पक्षाचे पंच सदस्य आसा तुमकां विश्वासांत घेतना डिसिजन घेता

झगडटा की आमका वाईल्ड लाईफ कार्डा कितल्याची थोड्यांची घरां काळेचे लोक कितले गरीब आता ते कोणाक सांगूची गरज म्हणजे सांगे हे असे असा आणि त्यांची घरां सुद्धा वाचवा ते प्रयत्न कितली वर्ष त्यांचे ऑक्युपेशन शेअर बीन असं त्या वाईल्ड लाईफ कार्डा सॉरी घरा हे ते वाईल्ड लाईफ कार्डा म्हणून सांगता आणि सरपंच असे कसे म्हणूक शकता तो तो हे लोकांची कायच तक आहे लोकांच्या तर कायच ना तुम्ही किती विचारले बिन देखा एक करता

प्रकल्प जे बंद जातात तेजेर आसा कित्याक असा म्हण तो एक आसता तोय तिथून ना जाऊ पडा आणि अशी रुलिंगा कडेन तेणी दुसरे खायचे प्रोजेक्ट किती हाडूंक ना अशी लोकां खातीर फक्त वायल्ड येता लाईफां बंद करता वायल्ड करतात भायर बी कितें प्रोजेक्ट हाडपाक जाय ना हाडपासन आता त्याचा रईट असा कोणाकडे उलय आणि ते जेणे करून लोकांनी जे हे ज्यो डिफिकल्टी आसा त्यो सॉल्व जातल्यो तू कष्टीगाव किती ते कष्टी गाव आता पैस एक प्रोजेक्ट बंद झालेले हा आता कोर्टात असा म्हणजे लोकांचे ट्रक असले भरपूर प्रोजेक्ट लोकांोजेक्ट जाय म्हणून त्यांनी ते सगळे रिपेर केले पैसे खूप पैसे मोडलेले जो प्रोजेक्ट बंद झाले कारण त्यांना भरपूर लुकसा झाली हां माझे नाव कृष्णनाथ देसाय हा मूळ दालेचं हा गेले पंचवीस वर्षां हे लाईफच्या थोडं सफर जाता आमक ज्यांना कळ्ले की आमची जी प्रॉपर्टी आज व्हालड पडटा तो मेरेन आम्ही सगळी फॉरेस्ट मिनिस्टर्स चीफ मिनिस्टर जावं बाकीचे खंय बाति खे असा पण ने कन्झर्व फॉरेस्ट सगळ्या फुडें आमी हें करून आमी रिक्वेस्ट केलो की आमची जी एन्टायर प्रॉपर्टी जी आसा ती वायल्ड कायल्ड लाईफात असा आणि त्यांच्यानी पसून आयकून घेतलें प्लस जे पहिलीचे जे आमचे सरपंच असले पाटील संतोष गावकार नंतर किशोर गावकार हे आमी सगळे गांवचे लोक जेन्ना वचून हो तेंकां रिक्वेस्ट केल त्यांना ते पसून फुल्ल सपोर्ट केलो कारण ते पसून खूब सफल आसले जे दोन हजार एकवीस रिजनल प्लॅन जे आणि येण तो पंचायती त्याने प्लॅन डिस्प्ले बसून आम्ही जे सगळे पळले की त्यांनी सगळी ग्रीनरी अशी केली सगळे गावचे लोक एक जाऊन आम्ही सरपंचा जा फुड्या गेले आणि थंडी एक आम्ही मिटींग घेऊन स्पेशल मिटींग घेऊन त्या ओपोज केला आणि त्यांनी सांगले की हे जे तुम्ही सगळी ग्रीनरी दाखवल्या सगळे जे फॉरेस्ट दाखला आणि एवढो वडा गाव असा ना रेल्वे स्टेशन असा बाकी सगळे असा त्याचे कि किती त्यांना तुम्ही भी तातडी भीत लक्ष घालून जे पण सगळी ग्रीनरी दाखवल्या जेव्हा फॉरेस्ट म्हणून एरिया दाखवता ती तुम्ही आमच्या भायर काढची असे आम्ही त्यांना रिक्वेस्ट केला प्लस इंडिव्यूजल जवळ जवळ आम्ही तीस चाळीस लोकांनी आम्ही लॅटर दिल्ली कारण आमच्या सरपंचांनी त्यांनी सांगले की प्लस इंडिव्ह्यूजली लॅटर करा आणि त्याप्रमाणे आम्ही सगळी इंडिव्यूजली लॅटर केली आते आते जो जो आते आता प्रत्येक फाटी आता जवळ जवळ दहा पंधरा वर्ष झाली आम्ही एक आता ॲडवोकेटात घेऊन मॉले वयतात आणि ही आमे जे पण आता प्रत्येक गावचे लोक त्या ज्या व्हाल्ड रिझर्व रिजव फॉरेस्ट आम्ही हे खंच्या बिस्ते बाहेर काढत आणि तिथल्या मुक्त करा असे रिक्वेस्ट करीत असा आणि आता कालच काल पेपरचे वातले की आमचं गावचं सरपंच आणि इतर बाकीचे दोघ तीजा पंच हे एक प्रेस कॉन्फरन्स घेतला आणि भुरल्यान एक चार प्रकल्प जे आमचे काळे जाऊ कुळे सुरला अशी येतात त्यांपूज ते केले त्यांच्यानी कळना के की आमचे सरपंच पण असतात सदांच गावांबरोबर असता सदां बरोबर असतात आणि त्यांना पसून ती कळकळी हे असा आणि सरपंच जो आसा तो जे प्रकल्प येतात ते बंद करत सोला कळले ना की अक्या तोच सगळं गावचं आख्या काल्या तो सरपंच ताका सगळ्यांना पॉवर दिला की तू सगळेच कर आणि तू सगळेच करतलो अशें ना आतां ते यो तो अपोज करता हे बबन आणि हांव जावची पहिली पसून हे आमची रेल्वे चलता आणि काल्या गावां फक्त एक रेल्वेच असली एक बस नासली एक ट्रक नसली आम्ही चलोन काळे साकून सावड्डी इस्कोला चोवून ये त्यांना बसून ही रेल्वे असली आणि ती रेल्वे चुकतरी आम्ही चोलात जाता आणि ते रेल्वे करता म्हणजे कोण व आता कल्याण करपा येला का कोणाची कल्याण करता येला आज इतके आमकां त्रास करता एक बारीक बारीक गावा एक झाड बसून जर मारले विचारता तूं कितें तू तूं कोण तू कोणी एलाव केला या रिजर्वां पडटा या आमगेले वायल्ड लायफां पडटा आम्ही म्हणटा की तुगे कितें आसा ते हाड नी तुगेले आसा तें हाड आसा आम्ही आमी दाखयता अशी करून आता मला आता किती वर्ष झाले केस चलता इवन द फॉरेस्ट सेटलमेंट ऑफिसर असा तो पसून सांगता की बाबा तुम्ही यु आर राईट त्यांनी कांयच ना आणि त्या बेश्टेच हर येऊन हे करता असले पद्धती हे किंवा प्रोजेक्ट येले जात जे आमच्या गावा खात्री बरे नी ते गावच्या लोकांना किती एम्प्लॉयमेंट मेटलो गावच्या लोकांना तरी जातले आणि ते सोडून या सरपंचा सारखी एक जबाबदार पदाचे असले मनूस जर ते समजे ऑपोज करता जे एक इतकं आश्चर्तपद गोष्ट ना सरपंच म्हणून एक गावच रिप्रेझेंटेटीव ते खरं म्हणजे लोकांच्या हितार्थ काही निर्णय घेऊ आणि कोणाचे हो तरी हितोर पडता आणि ऑपोज करता हे आमक अजिबात ना आणि या गोष्टीचा समक निषेध करता हे माझे तुम्ही सांगायचे सो so, आता मामानही म्हटले आणि खास करून पंचानही घडले बरोबर आता तो म्हणता की तो रेल्वे ते वेगनी बंद कर ते डबल ट्रेकिंग बंद करपचं म्हटलं हा तुमकं फॉर कायंड युअर इन्फॉर्मेशन जे हा सरपंच असलेलो हा मुद्दाम करून तुमच्या प्रेसा माध्यमातल्या सांगता जेव्हा आम्ही रेल्वेक एक लेटर केले पण हा सरपंच आम्ही के लेटर केलं बरोबर सुरज असा आमच्या बरोबर सुरज आता सरपंच आमच्या बरोबर विराज असा विराज सरपंच त्यांना सो हे करता असताना आम्ही एक लेटर बोलवून दिले रेल्वे रेल्वे समज जर किती जर असले म्हणजे डबल ट्रेकिंग म्हणा कितेंय जर समज असं जाल्यार आमचो काले गावांचा हंड्रेड पर्सेंट तुमकां सपोर्ट तुम आमकां ओवरब्रीज करून दिवचो ही आम आमची सामकी प्रांजाळ मत आमची आणि आम एक सामकी मागणी आसलेली आणि ती आमगेली मागणी तेंच्यांनी उचलून धरून दरून त्यांच्या ओवरब्रिज ओवरब्रीज साकार करून दिलो आणि आज जर समज हेंची सारकी मनीस जर समज ते अपोज करताना हेजितल्या म्हणजे हेजे निश्चांतच हेच ना आमकां मेळची ना कारण जे मनशांनी खातीर आज ओवरब्रिज सरपंच करून दिला आम्ही त्यांना पंचायत इज कंटिन्युअस प्रोसेस हा सरपंच हा तू कोणी सरपंच जाऊ तू याचे फॉलोअप कर माझ्या खंयचे तरी तु तुझे पर्सनल एक लागून जर तू ते आयज आडोवपाक वयता जाल्यार हे ते बरोबर न्ही वेगनीचो संदर्भ सर हांव उलोवपाक नाका मुद्दम करून दोघांनी काढलो म्हणून सांगता तुमकां खबर आसा वेगनी म्हणटा त्यो आयची न्ही वेगळी म्हणतो फ्र, ते कृष्णा बाबान सांगलं तसे फ्रॉम बिगेनिंग हा वेगळी चलताल्यो आणि हेही मनीस ट्रान्सपोर्टेशन थं करताले त्या व्यागिनीचे आज कितलसो का उदार निर्वाह जातालो आणि आज तू तो बंद जाण मनीस बंद करता पळय हे बंद सोदता सो फक्त त्यांच्या फायद्या खाती का कोणा फायदे आम्हाला खबर ना हे खरं म्हणजे आमच्या आदारांके लक्ष घालपासदारांदारां खास करून आदारांक हे सांगले की आमदार हरक टाइम की आम्ही आमदारा फुड्या व इशू घेऊन गेलो कारण क्रेडिट दिवस आमचे कालेगावा का न्हू नॉट मतदार मतदारसंघात किती जातले आम्ही या आमदारांना पळोव जाय आणि आमदाराला तितली जबाबदारी असा आम्ही ह्यो सगळी वेगणी किती बंद करता बाबा सांगतो छाती टोक म्हणून सांगता तुम्ही आमदारा फुडे वचा हो ते आमदारांत गेला म्हणून सांगता ही जे नॉट ओनली वेगळी अदरवाइज किती इलिगलिटी करता तो उठलो सुटलो आमदाराचे नाव घेता आणि आमदाराचे नाव घेता हा स्वतःक आमदाराक एक दिस सांगले भाऊ असे असे असा बबन सरपंच असा आणि प्रत्येक वेळ तुगेले नाव घेता एकदा तू वस आणि त्याला विचार बाबा तू ते उलयत ते किती काय म्हणून आपण तुला करत आयज पर्यंत त्याला विचारले ना आणि बऱ्या आमक हर एक टाइम सांगला हे जितले किती करता तितले भाऊ करता हे तरी स्टेट वेग आमक सांगला कितले मनीस आमके पंच पंचायतीक असा सगळ्यांक असा सगळ्यांक डायरेक्ट सांगतालो हेर आज पर्यंत भावून घेतला आणि आमक जेव्हा म्हणजे त्याचे निष्पन्न केले झाले की खरेकळे केव्हा जे जान, गोवा वाईल्ड लाईफ बोर्डाचे जे मिटींग झाली तेव्हा आमच्या आमदारांनी ऑब्जेक्शन हाडले तेव्हा आमक कळले की हा बाबा बबन पैसे किती सांगता तितले खरे म्हणून मला एक सांग ह्यो वेगळी चालू झाल्या काले काचे लोक आसा ते डिपेंडंट जवळ जवळ शंबर देडशे लोक देडशे फेमिली थंय जाता ट्रक ओनर जाताले कॉन्ट्रेक्टरा तूं सगलो धंदा जर बंद जाल्यार तू सगळो गाव तूं गाव सगळो बंद करतात त्यांची पोटा पाणयाची सोय तुमी करतात तरी ना जरे सो so, मागे अजूनही मत असा कारण असली गोष्टी जर ऑब्जेक्शन हा एक दोघ तीग जमा ऑब्जेक्शन ऑबजेक्शन हायला आमदारांचे समजे सकारात्मक म्हणजे त्याचे निष्पन्न जाय आणि हो इशू ठामपणे त्यांनी घेऊन जावं इंटरफिअर जाण म्हणजे हे सगळे करून घेऊन जे आता आमक कळना आता होई प्रेस घेता भारतीय जनता पार्टी म्हणून प्रेस घेता आता एखाद्या वेळे भाऊ म्हणतो काल काल कोणीतरी फोन केला भाऊ आम्ही गेले कोणी तरी म्हटलं की भाऊ सांगतो तो नूच म्हणून नू कसं यदी वडले एंटायर प्रोसेस जो केला तो तिनेच केला आणि तू ना कसं म्हणपा शकता तर त्या खातीर मागे सांगते ठाम मत असा यांच्यानी सगळ्यांनी भारतीय जनता पार्टी म्हणजे तू गेली संघटना म्हणजे अध्यक्ष किंवा सरकारने जे लक्ष घेऊन यांचे आता त्यांनी सांगलं तसे त्यांनी सांगलं त्या त्या पद्धतीने त्याचे त्याचे कडक कारवाई करपाची आणि ऍक्शन घेऊन रिप्लेस घेऊन कारण म्हणजे प्रेस घे कारण म्हणल्या दोन दिवस पहिले आमच्या जा पणजी वसून कालू आरवारेस का आणि केरकर हेजेकडे प्रेस कॉन्फरन्स घेऊन जे आमचे सवड्डे मतदारसंघात काली पंचायती कुळी पंचायती आणि मोले पंचायती जे प्रोजेक्ट घेतात ते बंद करचे म्हणून त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतला पण हा इतकंच म्हणतात त्या काली पंचायतीचे एक सरपंच म्हणून तो उदू शकता मोले पंचायती कुळी पंचायती प्रोजेक्ट बंद कोणी दिली त्याकडे दिसले की आपण सरपंच म्हणून कालीगावचे गावचे सगळे लोक त्याचे राईट डील ना आम्ही आमचे कालीगाव हे आम्ही सगळे कालीगाव हा ते आमचे वार्ड नंबर सातच हा वार्ड नंबर सात आहोत तर हंड्रेड पर्संट सगळं वाडलेपा येतात या कदाचित फाल्या वाडलेपान हे झाले आम्ही खं आमची घरा उठी झाल्या आम्ही खं बबन रावचे बो काली सरपंच जागो दिवस घर बांध देतलं हे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतल्या त्याचे आम्ही फुल्ली ओपोज करून निषेध करता आणि हे प्रेस कॉन्फरन्स आम्ही सहमत ना आम्ही खाली गाव तिच्या वांगडा ओपन वांगडा ना असे हे ग्रुप प्रेस कॉन्फरन्स घेऊन आम्ही तिथे हे करता निश्चित करतो ही गजाल झाली की आमचे सरपंचान सांगले की बाबा हे हे प्रोजेक्ट आहा त्याला अपोज करता असे म्हणून पण आता जेव्हा इशू एक जो किती अनलोडिंग अनलोडिंग असा तो काढून साईडिक दोर किद्याक तर फाल्या कॉन्ट्रॅक्टर कोण भो येतो तो येतो कोणी येतो ती फुडली गोष्ट पण बाकीची जी घरं असा तो जो आज कोणाची पहिलीच्या जेव्हा व्हाल्ड लाईफ म्हणतात पहिलीच्या पहिलीच्यान थं घरां आणि आता समज जर कोणी एक चार भरगे आहात ते एक एक साईड घरं बांधपल त्या थंय बांधपक मेळणं ते आईच्या हातूर जर वच्शीत जे कोणाक उदक मेळात कोणाक लाईट मेना हे सगळी प्रॉब्लेम आन त्याखात पंचायतीन म्हटलं या बाकी लोकांबद्दल चिंतून ते कित तरी ते जाय जसं आणि हा त्याचे वडले काय उपक्रम सोदना कित्याक मच्छी पंचायतीत मी बरी बुद्ध कित्याक लोकां बद्दल कितें तरी एक इतलें सांगून हांव सोपय गावक आणि प्रेस घेतला जे कर निश्चित करता कारण म्हटल्या गोव्हर्मेटाचा मोठ्यातला मोठा मोटे प्रोजेक्ट तो एडवेंचर ट्रेकिंग आमच्या काले जाता हाडप ऑलरेडी तो ते आता वायल्ड लायफ म्हणटा ते व्हाल्ड पडटा तो प्रोजेक्ट तो एक प्रोजेक्ट जालो काली पंचायत असा ती टोटली गोव्हर्मेंटाची पंचायत असा ती टोटली वायल्ड लाईफा पडटा हे जे गोव्हर्मेंटा जे प्रोजेक्ट हाडला ते ते विरोध करता जाल्यार गोवोरमेंटान हेंचेर खर कारवाई करून तेंचेर एक्शन घेवपाक जाय